चला, आमचा शिवम आला आहे सुहानीचं पार्सल घेऊन. काय आणलं पार्सल? काय आलं पार्सल? शिवमनं तुझ्या बड्डेसाठी गिफ्ट केलेलं आहे, ऑनलाईन मागवलं होतं. वाव, काय आहे रे शिवम? काय आहे सुहानीचं गिफ्ट? शिवमची चॉईस आहे, शिवमनंच मागवले.
पॉज कर,
स्मार्ट वॉच.
पॉज कर.
हा, वाव, सुहानीचं काय आलंय? सुहानी, खोल खोल, वही खोलेगी,
क्या बोल रही है? बोला क्या है?
नीचे बैठ के खोल.
खोल के तो देखा.
हम्म? सुहानीच्या बड्डेचं गिफ्ट आहे हे आणि भैयाने मागवले है ना. खोल सगळं, तूच खोल.
धक्का मार, धक्का मार.
वाव, सुहानी आवडलं? शिवम भैयानी सुहानीला गिफ्ट दिले आहे वॉच. आणि पप्पानी काय आणले? पप्पानी काय गिफ्ट आणले शिवम?
शूज.
शूज आणले का? मम्माने काय आणलं? मम्माने केक आणला. <laughs> देखो ये भाई बहन
ये स्टिकर भी है.
दोनों की कोई बनती नहीं है, लेकिन आज दोनों की बहुत बन रही है, इसका बर्थडे है इसलिए, है ना.
साल में एक ही दिन तो होता है.
इस साल में दो दिन झगड़ते नहीं बस, बर्थडे के दिन और रक्षाबंधन के दिन, है ना.
नहीं, रक्षाबंधन के दिन भगत झगड़ना जरूरी होता है.
लो जरूरत है, ये सुहानी झगड़ती है ना. पहन ना, हाथ में पहन ना.
कशाला?
चांगलं आहे ना? तुला आवडलं ना? तुला पाहिजे तेच आहे ना? तर चला, हे सुहानीच्या बड्डेचं गिफ्ट होतं. आजचा सुहानीचा बड्डे छान झाला. तर आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
फोन ला
जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
तेरा फोन ला.
पळाली सुहानी, बाय बाय. शिवम, तुला काय सांगायचं आहे?
कुछ नहीं.
कुछ नहीं. चलो तो ओके, बाय, गुड नाईट.